दिसत नाही. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मागील महिन्यामध्ये सात मे रोजी झालेल्या मतदानाच्या आदल्या रात्री म्हणजे सहा मे रोजी संध्याकाळी रात्री उशिरा भोर शहरामध्ये काही भोर तालुक्याच्या व्यतिरिक्तचे काही कार्यकर्ते, विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचे कार्यकर्ते, विशेष म्हणजे मावळ तालुक्यातील काही गाड्या आणि तिथले व्यक्ती, त्याचप्रमाणे भोर शहरातील सुद्धा काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांचे काही कार्यकर्ते एक वेगळी दिशाभूल करून पैशाचं आमिष आणि पैसे वाटप करत असल्याची माहिती सुरेश शेटे यांनी त्या ठिकाणी भोर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दिली. त्यांनी संबंधितांना त्या ठिकाणी पैसे वाटण्यापासून सुद्धा अटकाव त्या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी पाहिलं तर घटनास्थळी पोलीस आले होते आणि पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी सर्व घटनास्थळाची पाहणी त्या ठिकाणी केली. भोर शहरामध्ये येणारे जे प्रमुख रस्ते आहेत त्यामध्ये भोलावडेकडून येणारा रस्ता असेल किंवा महाडच्या बाजूने येणारा रस्ता असेल किंवा शिंदेवाडीकडून येणारा रस्ता असेल किंवा अगदी मांढरदेवी वीसगाव खोऱ्यातून येणारा रस्ता असेल, या रस्त्यांवरती बऱ्यापैकी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तपासणी नाके त्या ठिकाणी ठेवलेले होते. खरं तर या सर्व तपासणी नाक्यातून पथकांना सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याच पद्धतीची माहिती त्या ठिकाणी नस त्या ठिकाणी मिळाली नाही आणि ह्या तीन ते जवळपास पाच गाड्या ह्या पाच गाड्या भोर शहरामध्ये त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी पैसे वाटप त्या ठिकाणी सुरू केले. पोलीस स्टेशनचे निरीक्षक त्या ठिकाणी तिथं आले. त्यांनी त्या ठिकाणी खरं वास्तविकरित्या त्या जागेवरतीच त्या गाड्यांचा पंचनामा करणं गरजेचं होतं, परंतु त्यातले काही इसम त्या ठिकाणी तिथं नव्हते. काही लोक गाड्यांच्या चाव्या उपलब्ध नाहीत म्हणून क्रेनच्या साहाय्याने ह्या सर्व गाड्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेल्या असं ते सांगतात. वस्तुस्थिती अशी आहे की ज्या वेळेला हे पैसे वाटप सुरू होतं त्यावेळेला काही तरुणांनी, भोर शहरातल्या नागरिकांनी त्यांना हटकलं आणि त्यांच्याकडं मोठ्या स्वरूपाची रक्कम त्या ठिकाणी आढळून आली. काही घरांमध्ये सुद्धा ते पैसे वाटप असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पकडलेलं आहे. ही बाब ज्यावेळेला पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी समोर आली, सांगितली, त्यावेळेला खरं तर ह्याच्याबद्दलची बऱ्यापैकी टाळाटाळीची उत्तरं आम्हाला आजपर्यंत मिळालेली आहेत. या संबंधामध्ये साध्या स्वरूपाचा एन सी स्वरूपाचा गुन्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दाखल केला. खरं तर पोलिसांनी स्वतःहून गुन्हा त्या ठिकाणी दाखल करणं गरजेचं होतं, परंतु तो का, का केला नाही हा देखील एक मोठा विषय त्या ठिकाणी समोर आला. आणि एकंदरीतच पोलिसांच्या भूमिकेबद्दल या ठिकाणी संशय व्यक्त होतोय. शिक्षक असतील किंवा त्यांचा स्टाफ असेल, यांनी खरं तर जागेवरती पंचनामा जी काही व्हिडिओ त्या ठिकाणी नागरिकांनी काढलेले होते त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की हजारोंचे बंडल त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. याचा कुठलाही तपास त्या ठिकाणी आजपर्यंत झालेला नाही. आम्ही वारंवार माननीय डी वाय एस पी असतील, माननीय एस पी साहेब असतील, भोरचे निरीक्षकांवरती गुन्हा नोंद केला पाहिजे, त्याचा पुढचा तपास केला पाहिजे. त्यांनी सांगितलं की निवडणूक अधिकाऱ्यांनी हा गुन्हा आमच्याकडे दाखल केलेला आहे, परंतु पुढील तपास करण्यासाठी माननीय न्यायालय भोर यांची परवानगी त्या ठिकाणी आवश्यक आहे आणि त्या संबंधातली सुद्धा सर्व परवानगी माननीय न्यायालय भोर यांनी तात्काळ चोवीस तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी पोलिसांना त्या ठिकाणी दिलेली आहे. ही परवानगी दिलेली असताना सुद्धा आज जवळपास एक महिना उलटून गेला तरी सुद्धा याबद्दलचं कुठलंही पुढचं कामकाज किंवा तपास त्या ठिकाणी झालेला दिसत नाही. एकंदरीत सर्व संशयाचा विषय त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. उलट जे व्यक्ती पैसे वाटप करत होते अशा व्यक्तींनी या ठिकाणी भोर शहरामध्ये भोर पोलीस स्टेशनला काही तरुणांच्या बद्दल किंवा नागरिकांच्या बद्दल तक्रारी दिल्या आणि त्यांच्याबद्दल गुन्हे नोंदवून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. किंबहुना वीस वीस तीस तीस दिवसानंतर सुद्धा पुरवणीच्या माध्यमातून वेगवेगळ्या तरुणांची नावं त्या ठिकाणी ते व्यक्ती त्या ठिकाणी सांगतायत आणि त्याच्यावरती परत गुन्हे दाखल होत आहेत आणि एकंदरीत एक.